शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या पाच मिनिटांमध्ये पंचवीस झटपट ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये की राज्यामधील शेतकऱ्यांसाठी उर्वरित अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या वितरणाबद्दल आणि अवकाळी पावसाच्या अनुदानाच्या वितरणाबद्दलची एक अत्यंत मोठी खुशखबर समोर आली आहे आणि त्याबद्दलच्या संपूर्ण आणि सविस्तर बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळेच आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग आजची पहिलीच ठळक बातमी अशी आहे की एक्केचाळीस कोटींच्या थकीत विमा वितरणाला सुरुवात झाली आहे. सहा मंडळातील पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. दोन हजार बावीसच्या खरीप हंगामातील उर्वरित एक्केचाळीस पॉईंट बासष्ट कोटी रुपयांची विमा भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शासनाकडून विमा हप्ता येणे बाकी असल्याने जिल्ह्यामधील सहा मंडळांना भरपाई वाटपामध्ये मागे ठेवण्यामध्ये आले होते. आता या मंडळातील जवळपास पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना ही रक्कम वितरित करण्याची प्रक्रिया देखील सुरू झाली आहे आणि हा जिल्हा आहे धाराशिव, म्हणजे धाराशिव जिल्ह्यामधील पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी खुशखबर आहे. कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय बैठक या आठवड्यामध्ये पार पडणार आहे. भाजप सरकारच्या काळामध्ये दोन हजार सतरामध्ये राबवण्यामध्ये आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमधील सहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी महायुतीने अधिकारी आणि महाराष्ट्र सरकारच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांसोबत या आठवड्यामध्ये बैठक पार पडणार आहे आणि त्यानंतर राज्यामधील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा होण्याची शक्यता देखील वर्तवण्यामध्ये येत आहे. मतदान न केल्यास बँक खात्यामधून पैसे देखील कापले जाणार आहेत. जे मतदार लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान करणार आहेत त्यांच्या बँक खात्यांमधून निवडणूक आयोग दंड स्वरूपामध्ये तीनशे पन्नास रुपये कापून घेणार आहे. जर बँक खात्यामध्ये पैसे नसतील तर मोबाईल रिचार्जमधून तुमचे पैसे कापले जाणार असल्याचा दावा एका संदेशामध्ये करण्यामध्ये आला आहे. मात्र हा दावा खोटा आहे. भारत निवडणूक आयोगाने असा कोणताही निर्णय घेतला नाही, अशी दिशाभूल करणाऱ्या बातम्या शेअर करू नका, असे आवाहन पी I B fact चेकने देशामधील सर्व न्यूज माध्यमांना या ठिकाणी केले आहे. देशामधील शेतकऱ्यांना मिळणार भात पिकाची नुकसान भरपाई. तालुक्यामधील पाचशे पन्नास शेतकऱ्यांना भात पिकाच्या नुकसान भरपाईपोटी पंचवीस लाख रुपये मिळणार आहेत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होणार आहे आणि यासाठी बँक खाते आधार प्रमाणीकरण करणे शेतकऱ्यांना आवश्यक आहे आणि या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तात्काळ या अनुदानाची रक्कम जमा देखील करण्यामध्ये येणार आहे. एकोणीसशे ब्याऐंशीच्या पूरग्रस्त गावामधील सुविधेसाठी निधीला मान्यता देण्यामध्ये आली आहे. जिंतूर तालुक्यातील मौजे कोळगाव बुद्रुक येथील पूरग्रस्त गावामधील प्रशासकीय मान्यताप्राप्त नागरी सुविधांच्या कामाकरिता निधी वितरित करण्यास गुरुवारी महसूल आणि वन विभागाने मंजुरी जाहीर केली आहे.
केंद्र सरकारने घातली आहे सौर मॉड्यूलच्या आयातीवर पुन्हा एकदा बंदी. देशामधील एक कोटी कुटुंबांना वीज सवलत देण्यासह तीनशे युनिटपर्यंत मोफत विजेचा लाभ देण्याची घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी केली होती. याप्रमाणे पीएम सूर्यघर मोफत वीज योजनेअंतर्गत सवलत देखील दिली जात आहे. या दरम्यान आता केंद्र सरकारने आपल्या सौर धोरणामध्ये पुन्हा बदल केला आहे. तर सरकारने सोलार मॉड्यूलच्या आयातीवर बंदी घालण्याचा निर्णय शुक्रवारी दिनांक एकोणतीस तारखेला या ठिकाणी घेतला आहे. तर एक एप्रिलपासून सौर मॉड्यूलच्या आयातीवरील निर्बंध पुन्हा लागू केले जातील असे सरकारने या ठिकाणी सांगितले आहे. मंजूर झालेल्या पंचवीस टक्के पीक विम्याची रक्कम तरी शेतकऱ्यांना द्या. दोन हजार चोवीसच्या खरीपातील सोयाबीनचा विमा शेतकऱ्यांना आतापर्यंत मिळाला नाही. दोन हजार तेवीसचा खरीप हंगामातील सोयाबीन पीक विमा मंजूर होऊन विम्याची पंचवीस टक्के रक्कम मोजक्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाली, परंतु उर्वरित शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अद्याप देखील मिळाली नाही. मंजूर झालेल्या पीक विम्याची पंचवीस टक्के रक्कम तरी शेतकऱ्यांना जमा करा हो असे आर्त टाहो हदगाव तालुक्यामधील निवघा तळणी परिसरामधील शेतकऱ्यांनी या ठिकाणी केली आहे. नाफेडमार्फत अद्याप हरभरा खरेदी प्रक्रिया नाही. या हंगामामध्ये उत्पादित झालेल्या हरभऱ्याला सध्या बाजारपेठेमध्ये प्रति क्विंटल पाच हजार रुपयांच्या वर दर मिळत आहे. यंदा नाफेडमार्फत केली जाणारी खरेदी प्रक्रिया अद्याप देखील सुरू झाली नाही. हरभऱ्याला हमीभावा एवढा दर बाजारामध्ये मिळत असून केंद्रासाठी शेतकऱ्यांकडून मागणी नसल्याचे कारणही अधिकारी सध्या पुढे करत आहेत. सर्व मुलींच्या बँक खात्यांमध्ये अडीच लाख रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. केंद्र सरकारच्या नवीन योजनेअंतर्गत एकवीस वर्षांपेक्षा कमी वयाच्या सर्व मुलींच्या बँक खात्यांमध्ये दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपयांची रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्याचा दावा सरकारी ब्लॉग नावाच्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये करण्यामध्ये आला आहे. मात्र हा व्हिडिओ बनावट आहे, हा फसवणुकीचा प्रयत्न आहे, कृपया सावध राहा असे आवाहन पी I B fact चेकने केलं आहे. तर मग अशा प्रकारच्या आजच्या दिवसभरातील शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या जाणून घेण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.